नमस्कार मित्रांनो, मी महेश पाटील आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. देवाच्या गोंधळाची सगळे वाट बघत असतात. वागेश्वर देवाच्या गोंधळाची व्हिडिओ आहे आज आणि त्याच्यामध्ये तुम्हाला दाखवणार आहे गोंधळ कसा होतो आणि हा क्षणाची आतुरता असते लोकांना की कधी हा क्षण येतोय. त्याच्यामुळे आपण आज तुम्हाला तो गोंधळाची व्हिडिओ दाखवतोय. तुम्ही बघा, नक्की तुम्हाला आवडेल.
करून घे आणि भक्ताच्या पाठीवर सादर उभा राहा म्हणा हर हर.
गोंधळ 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 देवी दिसत नाही, तिच्या पाठी देवी आहे. हा घेऊ. आहे वा गोंधळ आहे वा गोंधळ आहे वा. वागेश्वर देवाचा. ए पुढे
हो गोंधळ मांडला. वागेश्वर देवाचा हो गोंधळ मांडला. तेहतीस कोटी देवानो, तेहतीस कोटी देवानो, अरे अंजनाबा, हे गावच्या देवा.
मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली? व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, शेअर करा आणि नेक्स्ट व्हिडिओ परत आपण बनवूच नवीन वेगवेगळ्या लोकेशनवरची. तर आत्तासाठी बाय.